बेजबाबदार शल्यचिकित्सक व वैद्यकीय अधिकारी यांच्यावर कार्यवाही करा. जिल्हा शल्यचिकित्सक व लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, आपण आपला मनमानी कारभार सुधारला नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिला. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार हे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून रुजू झाल्यापासून मनमानी कामगार करत आहे. 2017मध्ये 102 रुग्णवाहिकेवर वाहक म्हणून जिल्ह्यात 15 वाहकांची नियुक्ती केली होती. नंतर त्यांना वेळेवर पगार न दिल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्या. 10 फेब्रुवारी 1925 रोजी महाराष्ट्र आरोग्य आयुक्त यांनी आदेश काढून सदरील रुग्णवाहिकांचे वाहकांना तात्पुरत्या स्वरूपात पुढील 3 वर्षासाठी रुजू करून घेण्याचे आदेश असताना त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाने या वाहकांच्या बाजूने निर्णय दिला. तसेच सहकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा सदरील वाहकांना कमी करण्यात येऊ नये. त्याचबरोबर यापूर्वीचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भुसारी यांनी पुढील 3 वर्षाकरिता तात्पुरत्या स्वरूपात या वाहकाची नियुक्ती केली असता नव्याने रुजू झालेले जिल्हा शैक्षणिक चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी स्वतः काढलेल्या आदेशात पत्राचा संदर्भ स्वतःचेच तोंडी आदेश असा देऊन सदरील 15 वाहकांना दिनांक 25 सप्टेंबर रोजी कामावरून काढण्याचे आदेश काढण्यात आले. 102 रुग्णवाहिका ही गोरगरिबांसाठी आशेचे किरण आहे, परंतु अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे डॉक्टरांवरील विश्वास तुटत चाललेला आहे. म्हणून तात्काळ डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, त्याचबरोबर सतत कर्तव्यावर गैरहजर असणारे लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर या बेजबाबदार डॉक्टरांना निलंबित करून निवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी करण्यात यावी, ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे केल्याची माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिली. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
लोणार ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका 102 या बंद करण्यात आल्या आहेत, पेशंटचे हाल होत आहेत. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय?
खरं म्हणजे रुग्णवाहिका 102 नंबर ही आपत्कालीन रुग्णवाहिका आहे. या जिल्ह्यामध्ये 15 वाहक आहेत त्या रुग्णवाहिकेवर. कॉन्ट्रॅक्ट तत्वावर अगोदर 2007 पासून कॉन्ट्रॅक्ट तत्वावर होते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर महाराष्ट्राच्या आरोग्य आयुक्तानं 10 फेब्रुवारी 2025ला एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार असं सांगण्यात आलं की तात्पुरत्या स्वरूपात जिथे गरज आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांना रोजंदारी पद्धतीनं त्यांना तिथे भरती करण्यात यावी. त्यानंतर हे वाहक यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल 14 फेब्रुवारी 2025ला आला आणि त्या याचिकेत सुद्धा यांना सेवेत सामावून घेण्याचा आदेश देण्यात आला. तदनंतर 6 मार्च 2025ला सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा पत्र पाठवलं की सदरील सेवा ही अत्यावश्यक आहे आणि त्यामुळं या 102 नंबरच्या रुग्णवाहिकेवर त्यांचे वाहक कायम ठेवावे. त्यानंतर 27 मे 2025ला तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी, डॉक्टर भुसारी यांनी एक पत्र काढलं आणि त्या पत्राद्वारे हे जे वाहक आहेत, 15 वाहक बुलढाणा जिल्ह्यातले, या वाहकांना त्या रोजंदारी पद्धतीनं त्यांना सामावून घेण्यात आलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर कोर्टाचा आदेश आहे, महाराष्ट्र राज्य आरोग्य आयुक्ताचा आदेश आहे आणि हे सगळं असताना 25 सप्टेंबर 2025ला नव्याने रुजू झालेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी एक फतवा काढला आणि त्या फतव्यानुसार सरळ सरळ सांगितलं की यांचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. हा कॉन्ट्रॅक्ट 2 वर्ष अगोदरच संपलेला आहे, तरी ते रोजंदारी पद्धतीनं काम करत होते. परंतु यांनी सरळ सरळ म्हटलं की जोपर्यंत दुसरं कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही, टेंडर दिलं जात नाही, तोपर्यंत यांना घरी बसवा. आणि याला संदर्भ काय दिलाय, जर झूम होत असेल तर बघा, संदर्भ दिलाय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या तोंडी आदेशान्वये. हे बघितलं, खाली सही बघा कुणाची आहे, जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा जिल्हा दत्तात्रय बिराजदार. म्हणजे संदर्भ काय आहे, आदेश जिल्हा शल्य चिकित्सकाचा आणि सही तेच करतात. शासनाचा आदेश असता, आयुक्ताचा आदेश असता तर गोष्ट त्याचा संदर्भ लागत होता, परंतु हेच तोंडी आदेश देतात, तेच पत्र काढतात आणि या लोकांना घरी बसवलं. एवढंच नाही, हे गजाननराव देशमुख गत 2017 पासून इथे या 102 वर वाहक म्हणून काम करत आहेत. त्यांचा गत 21 महिन्याचा पगार 21 महिन्याचा पगार या जिल्हा शल्यचिकित्सकांना थकवलेला आहे. त्या बाबतीत लोणारचे मेडिकल ऑफिसर, मेडिकल सुपरिटेंडंट त्यांनीही प्रमाणपत्र दिलं की यांचा 21 महिन्याचा पगार थकलेला आहे आणि त्यांना तो पगार त्वरित कोणत्या निधीतून द्यायचा त्या निधींची नावही सांगितली त्यांनी. तरीही त्यांचा 21 महिन्याचा पगार नाही. हे रोजंदारीवर काम करणारे, अहो साधा एखादा मजूर माणूस जो घर बांधकामासाठी मजूर असतो त्या मजुराला आठवड्यातून एकदा पगार करावा लागते आणि 21 महिन्यापासून हे लोक रक्ताचं पाणी करतात, 21 महिन्यापासून यांना पगार नाही. त्याचबरोबर या लोकांना अवेळी कुठलीही सूचना न देता यांना काढून टाकण्यात आलं. यांनी खायचं काय, राहायचं काय? बरं हे ठीक आहे दूर, परंतु आज घडीला परवाला मला एक फोन आला नागरे म्हणून, त्यांनी सांगितलं, दादा म्हणे माझ्या बहिणीला, माझी बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला डिलिव्हरीसाठी न्यायचं होतं, 102 वर फोन केला तर 102 वर उत्तर मिळालं की त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे, त्यांना त्या 102च्या सगळ्या रुग्णवाहिका थप्पीला लागले आहेत. जेव्हा महाराष्ट्राचे आरोग्य आयुक्त पत्र देतात की गरज असेल, कारण गरज तर असतेच, रुग्णवाहिका ही अत्यावश्यक सेवा आहे, असं असताना जिल्हा शल्यचिकित्सक माननीय डॉक्टर बिराजदार हे मनमानी कारभार करत आहेत आणि अशा डॉक्टर बिराजदार सारख्या मनमानी कारभार करणाऱ्या लोकांवर शासनानं कठोर कारवाई करावी हीच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करत आहोत.